नमस्कार, आपले स्वागत आहे इंडियन रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत मुगडाळीचे भजे. चला तर बघूया त्यासाठी लागणारी सामग्री. चार तास भिजलेली तीन वाट्या मुगाची डाळ, मीठ, ओवा, हिरवी मिरची बारीक केलेली, लसण पेस्ट, जिरे पावडर, बारीक कापलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर. सर्वात अगोदर भिजलेली मूग डाळ मिक्सरमध्ये बारीक करून घ्यावी. अशा प्रकारे सर्व डाळ बारीक करून घेतल्यावर यामध्ये बारीक कापलेला कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसण पेस्ट, ओवा, जिरे पावडर, चवीनुसार मीठ हे सर्व घालून चांगले मिक्स करून घ्यावे. गरम केलेल्या तेलात अशा प्रकारे भजे सोडून मस्त असे लालसर तळून घ्यावे. अशा प्रकारे आपले मुगाचे खमंग आणि खुसखुशीत भजे तयार आहेत. अशा प्रकारे तयार झालेले खमंग व खुसखुशीत भजे चिंचेची चटणी, सॉस किंवा दही याच्यासोबत खायला खूप छान लागतात. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करा.